तमीमदारी मस्जिदजवळील झाडाच्या फांद्या अखेर छाटल्या. अहिल्यानगर येथील मुकुंदनगर परिसरातील तमीमदारी मस्जिदजवळील एका मोठ्या झाडाच्या फांद्यांमुळे नागरिकांना गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या झाडाच्या फांद्या एम एस सी बीच्या विजेच्या तारांवर अडथळा निर्माण करत होत्या, ज्यामुळे पावसाळ्यात तारांचे नुकसान होऊन अपघात घडण्याची शक्यता होती. परिसरातील नागरिकांनी या समस्येबाबत माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांच्याकडे तक्रार केली. नागरिकांच्या तक्रारींची तात्काळ दखल घेत शेख मुदस्सर अहमद यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधून फांद्या छाटण्याची प्रक्रिया त्वरित सुरू केली. एम एस सी बी आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत समन्वय करून ही समस्या काही दिवसात सोडवण्यात आली. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. पावसाळ्यात होणाऱ्या संभाव्य अपघाताचा धोका टळल्यामुळे नागरिकांनी माजी नगरसेवकांचे आभार मानले. ही घटना समाजातील समस्यांवर प्रकाश टाकणारी महत्त्वाची भूमिका आहे आणि स्थानिक नेत्यांच्या उत्तरदायित्वाचे उदाहरण आहे. नागरिकांच्या सहकार्यामुळेच अशी समस्या वेळेत सोडवणे शक्य झाले असल्याचेही स्थानिकांकडून सांगण्यात आले. प्रतिनिधी Sahil Sayyad, youth media, Mukundnagar.
Mudassar भाई को हमारे तरफ से बहुत बहुत thank you. हमारी मुश्किल आसान हो गई.
में रहते हैं और यहाँ पर जैसे हमने न्यूज़ दिया था कि ये झाड़ का हमको काफ़ी प्रॉब्लम हो रहा है और जैसे कंप्लेंट दिया है और मुदस्सर भाई ने काफ़ी एफर्ट्स लेकर ये काम किया है हमारा और हमको सबके तरफ से हम thank you बोलना चाहते हैं कि ये हमारी काफ़ी दिनों की जो परेशानी हो रही थी हमको झाड़ की, वो परेशानी कम हो गई है.
तमीमदारी मस्जिद गोविंदपुरा येथील परिसरात एक फार जुनाट पन्नास शंभर वर्षाचं जुनं झाड आहे, फार पसरलेलं आहे आणि त्याच्या फांद्या इथल्या मेन इलेक्ट्रिक लाईनमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतागुंती झालेली आहे आणि नेहमी पाऊस आला, वारा आला का तिथं स्पार्किंग होऊन नेहमी इकडं वीज पुरवठा खंडित व्हायचं आणि येणारे जाणारे जे शाळकरी मुलं आहे याचे फांट्या त्यांच्या डोक्यातसुद्धा पडण्याच्या अनेक वेळेस अशी घटना घडलेली आहे. पण ते किरकोळ घटना असल्यामुळे त्याच्याकडे कोणी गांभीर्याने लक्ष दिलं नाही. पण मध्ये एक दोन वेळेस मो मोठा पा आता चार आठ दिवसापूर्वी म्हणजे ते मोठा वारा आला होता, पाऊस आला होता, त्यावेळेस जाडे जाडे दांडके तुटून खाली पडले. पण कोण कोणतीही हानी, जीवितहानी न झाल्यामुळे इथल्या स्थानिक लोकांनी मुदस्सर मेंबर यांना या बाबतीत कळवलं. त्यांनी समक्ष भेट देऊन पाहणी करून इथल्या एम एस सी बी व महानगरपालिकेच्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना भेटून त्यांची संगत घडून आणून हा प्रकरण आठ दहा दिवसामध्ये एकदम त्याला सॉल्व्ह करण्याच्या परिस्थितीत आणलं आणि आज रोजी अठ्ठावीस जून रोजी तिथले सर्व कर्मचाऱ्यांनी इथल्या ते झाडाचे अडकलेले सर्व फांट्या, धोकादायक फांट्या तोडून इथल्या लोकांचा श्वास मोकळा केला. जे.
आज मुकुंदनगरमध्ये तमीमदारी मस्जिद परिसरामध्ये एक शंभर दीडशे वर्षापूर्वीचे झाड होते. त्या झाडाच्या फांद्या या विजेच्या तारेमध्ये येत असल्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांनी माझ्याकडे बऱ्याच तक्रारी मागच्या आठवड्यात केल्या होत्या. त्या अनुषंगाने मी महानगरपालिका तसेच M S C B office Fakirwada येथे पाठपुरावा केला. यामुळे या पाठपुराव्याच्या नंतर आज सदर झाडाच्या ज्या फांद्या होत्या, ज्या तारेमध्ये येत होत्या, त्या सर्व काढण्यात आल्या. यामुळे तेथील जे ना नागरिकांनी आज सुटकेचा श्वास घेतला.